गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित झटपट तयार होणारी फरसबीची भाजी आज आपण तयार करणार आहोत. अगदी कमी साहित्यात एकदम स्वादिष्ट चटपटीत अशी ही भाजी तयार होते. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी फरसबी घेतलेली आहे. फरसबी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची दोन्ही टोकं मी काढून टाकलेली आहेत. आता फरसबी जी आहे ना ती आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे मी फरसबी बारीक चिरून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही तिरकस पण फरसबी कापून घेऊ शकता. यानंतर आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. तर इथे मोहरी चांगली तडतडलेली आहे. जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. जिरं चांगलं फुलू द्यायचं. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 5-7. यानंतर चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि आता बारीक चिरलेली फरसबी आपण ह्यामध्ये घातली आहे. आता ह्या तेलामध्ये फरसबी 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. अगदी झटपट आणि कमी साहित्यात ही भाजी तयार होते. आता गॅस आपण एकदम मंद ठेवून देऊया आणि इथे एक वाटण तयार करू. तर इथे मी मूठभर शेंगदाणे घेतले आहेत आणि ते भाजलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. यानंतर मिरच्या घेतलेल्या आहेत 5, हिरवी मिरची तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि पाणी न घालता ओबडधोबड ह्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी ओबडधोबड असं हे वाटून घेतलेलं आहे. यानंतर फरसबीमध्ये थोडीशी हळद घालायची आहे, पाव टीस्पून इतकी, आणि वाटलेलं जे वाटण आहे ते घालायचं. सगळं वाटण मी इथे काढून घेतलेलं आहे. आता चांगलं परतून घ्यायचं ह्याला. पुन्हा एक 2-3 मिनिटं परतून घ्यायचं व्यवस्थित. तर ही मस्त अशी चटपटीत भाजी तयार होते आणि पटकन शिजते. अजून आपण यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, आधी आपण शिजवून घेऊया आणि नंतर यामध्ये मीठ घालू. ते परतून घेतल्यानंतर ह्यावर पाण्याचा हपका मारायचा जेणेकरून खाली ती करपू नये आणि झाकण ठेवून ह्याला एक वाफ काढूया आपण. एक वाफ इथे मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पुन्हा पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून ह्याला व्यवस्थित आपण मंद आचेवर शिजवून घेऊ. इथे फरसबी आपण मंद आचेवर मस्त अशी शिजवून घेतलेली आहे.
आता तुम्हाला दाखवते ही शिजली आहे किंवा नाही. ते बघा, व्यवस्थित ही शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा साखर आणि थोडंसं लिंबूचा रस, थोडासाच घालायचा. मी अगदी पाव लिंबूची फोड घेतलेली आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं. अगदी चटपटीत आणि झटपट बनणारी भाजी आहे. आपण मसाले जरी याच्यामध्ये वापरले नसले तरीसुद्धा ही भाजी स्वादिष्टच लागते. kanda lasun virhit, मसाले विरहित मस्त अशी ही फरसबीची भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.